गेल्या 4 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाचा जोर पुढील 2 दिवसामध्ये कमी होणार आहे. आजपासून पुढील 3 दिवस राज्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरील पुढील 24 तासांसाठी मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवली गेलेली आहे. राज्यामध्ये मात्र पाऊस आता विश्रांती घेणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे.
राज्यात गेल्या 3-4 दिवसापासून पावसाला चांगली सुरुवात झाल्याचं पाहायला मिळालं. पुणे जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात घाटमाथ्यावर पाऊस झाला आणि मोठा विसर्ग करावा लागला. मात्र रात्रीपासून पावसाची विश्रांती पाहायला मिळते. सध्या नेमकी राज्यात काय स्थिती आहे आणि पुढील काळात काय पावसाची परिस्थिती असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत SD Sanap sir आहेत. सर, गेले 3-4 दिवस चांगला पाऊस होता, मुसळधार होता घाटमाथ्यावर. आता काय राज्यात स्थिती आहे आणि पुढचे 2-3 दिवस कशी परिस्थिती असणार?
आता येणारे 4 ते 5 दिवसांचा जर विचार कराल तर ते जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते विरताना दिसतंय आणि त्याची तीव्रता कमी होताना दिसते आणि ते आता पश्चिम मध्य प्रदेशच्या एरियावर ते स्थित आहे. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आता हळूहळू कमी होताना दिसतोय. तर येणारे 3 ते 4 दिवस पावसाचा जोर कमीच राहील. आजपासून हळूहळू पाऊस कमी होताना आपल्याला दिसेल. घाट माथ्यावर आणि कोकणात आज आणि फक्त आजसाठीच येणाऱ्या 24 तासांसाठी येलो अलर्ट दिला गेलेला आहे. म्हणजेच तिथे मुसळधार पावसाची शक्यता फक्त 24 तासांसाठी आहे आणि त्यानंतर ती शक्यता सुद्धा कमी होताना दिसते.
मान्सून नंतर दाखल होईल, मात्र आता तरी थोडासा दिलासा जो आहे तो पावसापासून नागरिकांना सुद्धा मिळणार असल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.